आता ही जी वस्तू आहे साटिन बॉर्डरची फिनिशिंग सोबत शि-, साई शिफॉन फॅब्रिकमध्ये ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. ही पण वस्तू विथ ब्लाउज पीस तुम्हाला मिळते. तुम्ही इथे पाहाल तर अजून एक सॅम्पल इथे लावण्यात आलेली आहे. ते लहरिया पॅटर्नचं, हे लहरिया बांधणी कॉम्बिनेशन, हे बांधणी पॅटर्नचं आहे. तर इथे एकपेक्षा एक तुम्हाला दरेक फॅब्रिकवर ह्या वस्तू सगळ्या मिळतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही Ajmera Fashion शी जोडून तुमचा बिझनेस करू शकतात. ही अशी एक कंपनी आहे जी सरळ तुम्हाला होलसेलमध्ये सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करत असते. आता सगळ्या वस्तू म्हणजे कोणत्या? Sarees, kurtis, dress materials, ladies garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie आणि अजून खूप सगळ्या वस्तू. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकतात. आज मी तुमच्यासाठी काय आणलेलं आहे? आज मी तुमच्यासाठी स्पेशल आणलेलं आहे exclusive collection of bandhani sari. Yes friends, एकदम जे ट्रेडिशनल बांधणी एथनिक वेअर आहे ना आपला, त्याचे काही एकदम छान असे लुक मी इथे घेऊन आलेली आहे पेडिंग कॉन्सेप्टमध्ये. आता पर्टिक्युलर वस्तू आहे ना, एकदम ट्रेडिशनल बांधणी कॉन्सेप्ट आहे. गोटापट्टीचं काम करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल साडीचा लुक तुम्ही इथे पाहाल तर एकदम छान मिळेल. याच्या आपण ब्लाऊज पीसची गोष्ट करू मित्रांनो, तर हे पहा, तुम्हाला हे डबल फोल्डिंगमध्ये देण्यात आलेलं आहे पर्टिक्युलर, म्हणजे इथून तुम्हाला आयडिया येईल. डबल फोल्डिंगचा आहे, अ, बँगलोरी सिल्कचा याचा तुम्हाला ब्लाऊज पीसचा कपडा मिळतोय. चला आपण जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. आणि ती म्हणजे की ही छान अशी एकदम सिंपल डेली वेअरची साडी आहे, म्हणजे की ऑल सीझन चालणारी ही वस्तू. ही पहा, काही अशा प्रकाराची ही साडी मिळते. आता एकदम सिंपल सोबर आहे, बट, अ, थोडी लेस बॉर्डर जी आहे ना, स्मॉल लेस बॉर्डर, त्याच्याने याची फिनिशिंग जी आहे ना तिथे करण्यात आलेली आहे. ओव्हरऑल साडीमध्ये छान अशी लहान लहान जे आहेत ना ते स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे. जाऊया पुढे आणि पाहूया. आता पुढची जी साडी मी तुम्हाला दाखवते ना, ही खास करून आपले यू पी, बिहार, झारखंड, दिल्ली, हरियाणा इथले आपले जे कस्टमर असतात ना त्यांच्या आवडीची वस्तू म्हणजे की ही ट्रेडिशनल लेहरिया पॅटर्न आहे. ह्या डिझाईनला, ह्या कलर कॉम्बिनेशनला लेहरिया पॅटर्न म्हणतात. तर ही लेहरिया साडी, यामध्येही तुम्हाला पूर्ण सेट मिळतात, म्हणजे तुम्हाला एक सेटमध्ये वेगळे कलर, वेगळे डिझाईन आणि वेगळे पॅटर्न मिळते. तुम्ही इथे पाहाल तर अजून एक सॅम्पल इथे लावण्यात आलेली आहे. ते लेहरिया पॅटर्नचं, हे लेहरिया बांधणी कॉम्बिनेशन, हे बांधणी पॅटर्नचं आहे. तर इथे एकपेक्षा एक तुम्हाला दरेक फॅब्रिकवर ह्या वस्तू सगळ्या मिळतात. जाऊया पुढे, पाहूया पुढची साडी. आता ही तुम्हाला सना सिल्क फॅब्रिकवर छान अशी कलर कॉम्बिनेशन वाली, म्हणजे green, yellow, sky blue, red, pink, अशा वेगवेगळ्या कलरचा यामध्ये छान असं फ्युजन करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. स्मॉल लेस बॉर्डरनी याची फिनिशिंग देऊन ह्या साडीचा लुक क्रिएट करण्यात आलेला आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम तुम्ही प्राइस का नाही सांगतात, कारण की वस्तू तर आम्हाला खूप आवडतोय, बिझनेस आम्हाला करायचा आहे, पण प्राइस सांगा ऑनलाईन, ज्याच्याने तुम्हाला आयडिया येईल की कशा प्रकारची वस्तू ऑर्डर करायची. पण मित्रांनो सगळं खरं आहे, पण लाईव्ह व्हिडिओजमध्ये जर आम्ही याची प्राइस मेन्शन करू, ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून जर प्राइस जाणून घ्यायची असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचा बिझनेस करू शकतात. आता ही जी वस्तू आहे साटिन बॉर्डरची फिनिशिंग सोबत शि-, साई शिफॉन फॅब्रिकमध्ये ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. ही पण वस्तू विथ ब्लाऊज पीस तुम्हाला मिळते. आता पुढची वस्तू जी आहे ना, ही पण ट्रेडिशनल ठेवण्यात आलेली आहे, पण याच्यामध्ये शो स्टॉकर तुम्हाला मिळतोय. याच्यावर करण्यात आलेलं फॉइलचं काम, हो फॉइलची व्हॅल्यू ॲडिशन यामध्ये करण्यात आलेली आहे, ज्याच्याने ओव्हरऑल ह्या साडीचा लुक छान होतो. याची ही थोडी मीडियम बॉर्डर कॉन्सेप्टने याचा लुक इथे रेडी करण्यात आलेला आहे. चला पाहूया याचं ब्लाऊज पीस कसं मिळतंय. तर हे राहिलं याचं ब्लाऊज पीस. ओव्हरऑल ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला याच्यासोबत, अ, जी लेस बॉर्डर आहे ना ती मिळेल. तर ही पण छान आहे वस्तू. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची साडी. आता ही जी साडी मिळते ना मित्रांनो, ही तुम्हाला बांधणी कॉन्सेप्टवर आहे. एकदम ओव्हरऑल बांधणी प्रिंटिंग आहे आणि कलर शेड आहे, म्हणजे की orange, red, pink, sky blue असा शेड वाईज यामध्ये पेंटिंग कॉन्सेप्ट करण्यात आलेला आहे आणि ट्रेडिशनल गोटापट्टीची याची बॉर्डरची फिनिशिंग देण्यात आलेली आहे. ही पण वस्तू विथ ब्लाऊज पीस आहे. मित्रांनो तुम्ही ह्या सगळ्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करावा लागेल आणि तिथे आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक वस्तूची गायडन्स प्रोव्हाइड करतील की कसं ऑनलाईन ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे कोणतेही मनातले प्रश्न असतील तेही इथे क्लिअर होतील. तर मित्रांनो, अ, एक गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे की सिंगल पीस तुम्हाला मिळणार नाही, सेट वाईज तुम्हाला वस्तू घ्याव्या लागतील. आता ही जी वस्तू आहे तुम्हाला नाजमीन फॅब्रिकवर आहे, सिक्वन्सची हलकीशी फिनिशिंग करण्यात आलेली आहे, म्हणजे सिक्वन्सच्या खाली टचअप देण्यात आलेला आहे, म्हणजे एलिगंट ही वस्तू बनेल. आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज याच्यासोबत पेअर करण्यात आलेला आहे. आहे ना एकदम छान वस्तू मित्रांनो. अशाच प्रकारचा कलेक्शन जर तुम्हाला तुमच्याजवळ मेंटेन करायचं असेल, तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुळून करू शकता. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन प्रिंटेड बांधणी साडीज. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.